भेटी लागी जीवा लागली से आस.
वल्लभाराहीच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव. तुळशी माळा गळा कढेऊन काठी कासे पीतांबर कस्तुर देव सुरवर आणि ते ती भेटी कर्गा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राहीच्या पावे जीवलगा जय देव जय देव.
कोणी हात घालायचे नाही, रथामध्ये दर्शन होणार आहे, हात कोणी घालू नका. महाराज की जय.
साधना सनगरकर यांची हा उभी ट्रॉली बॅग हरवलेली आहे. कुठं जर कोणाला सापडली किंवा कुठं जर पडली असेल तर पकडा किंवा सांगा मला. साधना सनगरकर यांची हा ट्रॉली बॅग हरवलेली आहे किंवा गाळ झालेली आहे पुन्हा.
जय जय रघुवीर समर्थ. माईक बंद करा.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी pandharpurकडे प्रस्थान होत असताना आज पालखीचा तिसरा दिवस. piliवमध्ये जवाहर विद्यालयामध्ये या पालखीचा मुक्काम होता. सकाळी पहाटे 5:30 वाजता आरती झाली, अभिषेक झाला आणि पुढे भाळवणीकडे या पालखी पुढे निघालेली आहे. या पालखीमध्ये समाविष्ट असणारे सर्व वारकरी अगदी प्रसन्न मनानं या पालखीमध्ये सहभागी आहेत. डोक्यावरती तुळस घेतलेले महाराजांचे सर्व अनुयायी, सर्व साधक, त्याचबरोबर या पालखी सोहळ्यामध्ये विनेकरी सर्व मंडळी अगदी उत्साही वातावरणामध्ये. माऊली, कसं वाटते तुम्हाला या पालखी सोहळ्यामध्ये?
या पालखी सोहळ्यामध्ये खूप छान वाटतंय, आनंद आनंद वाटतोय.
किती वर्ष वारी करताय?
24 वर्ष झालं वारी करते मी.
वा, छान. माऊली, आपलं गाव कुठलं?
piliv.
काय नाव आपलं?
स्नेहल जागीरदार.
स्नेहल जागीरदार. या वारीमध्ये आपण किती वर्ष येत आहे?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आले. आणि हा माऊली, आपलं नाव काय?
म्हणजे पहिल्यांदा.
गोंदवलं मालोजी कट्टे, महाराजांची विनेकरी.
मालोजी कट्टे. महाराजांचे विनेकरी आपल्या समेत आहेत आणि सर्वजण या वारी सोहळ्यामध्ये त्याचबरोबर महाराजांच्या सेवेमध्ये सतत असणारे अनेक भाविक या ठिकाणी आहेत. छबुताई, आपण आहात, काय अनुभव सकाळचा आजचा?
हो, आज सकाळी जरी उठल्यापासून महाराजांच्या काकड्याचा आमच्या कानावरती आवाज आल्यापासून एक तर आम्हाला आनंदी वातावरण मिळतं आणि त्याचा आनंद आम्ही लुटण्यासाठी या दिंडीमध्ये सामील झालेलो आहोत.
धन्यवाद. आपल्यासोबत महाराजांचे चोपदार आहेत. माऊली नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम. काय आजचा सकाळचा अनुभव?
काकडा आरती छान झाली. हे नेहमीच असलं काकडा आरती असते आपली. काकडा आरती झाल्यानंतर पंचवती असते, पंचवती झाल्यानंतर भजन असते, भजन झाल्यानंतर पुन्हा आरती असते आणि पुन्हा रथात पादुका ठेवल्या जातात आणि त्याच्यानंतर प्रस्थान होतो.
पाऊले चालती पंढरीची वाट. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी आता भाळवणीकडे निघालेली आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये सर्वजण अगदी आनंदी वातावरणात. माऊली जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय अनुभव आपला आजचा?
फार चांगला आहे, आनंदी आनंद.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दिंडीचा काही प्रस्थान होत आहे.
महाराजांच्या
तरी जे आपल्या महाराजांच्या वारीबरोबर चाललेले आहेत त्या सर्व भाविकांनी त्या आपापली सेवा करण्यासाठी इथं यायचं आहे.
बरोबर अगदी आनंदाने नामस्मरणात वाटचाल होती. जवळजवळ 2-3 हजार लोक आहेत. सगळ्यांची व्यवस्था अतिशय महाराज व्यवस्थित ठेवत असतात.
आता दिंडीचा प्रस्थान होत आहे.
आता मी जवळजवळ 45 वर्ष महाराजांच्या बरोबर चालतोय.
पताकाची सेवा करणारे भाविक, भजनी मंडळ सर्वांनी यायचं.
अगदी पहिल्यापासून फार आनंद. अगदी रस्त्याने आता पाऊस आला तर यांच्या आनंदात कुठेही उणीव होत नसते. फार आनंदी आनंद अगदी. प्रत्येक जण नामस्मरणात चालतो आणि महाराजांचं ध्येयच आहे की नाम घ्यावं. आणि आमचे सिक्युरिटी आहेत त्यांची सगळी ते दिंडीची व्यवस्था लावतात. चोपदार आहेत, चोपदारांच्या ताब्यातच पालखी असते. चोपदारांचा निर्णय अंतिम असतो. चोपदार ज्याप्रमाणे नेतील त्याप्रमाणे सगळे व्यवस्थित त्यांचं ऐकून चालते. त्यांच्यावरही महाराजांचाच अंकुश आहे. त्यामुळं अगदी सुंदर असा प्रवास चालू आहे आतापर्यंत. आज संध्याकाळी भाळवणी आणि उद्या आम्ही आमच्या इसबावी मठावर जाणार.
ऊन वारा पाऊस झेलत हे सर्व वारकरी या महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये अगदी तन मन धनानं अगदी देहभान विसरून नामाचा गजर करत सर्व माऊली pandharpur कडे निघाले. सर्वांना जय श्रीराम. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये हा अश्व गोंदवल्यामधलाच आहे. आबाजी जाधव त्यांचं नाव आहे. आबाजी जाधव नमस्कार. किती वर्ष आपला अश्व पालखी सोहळ्यामध्ये आहे?
एक 15-16 वर्ष झाले आहे.
आणि या सोहळ्यामध्ये तुम्हाला का वाटलं या सोहळ्यामध्ये आपला अश्व द्यावा म्हणून?
अशी इच्छा वाढली म्हणजे देवा महाराजांसाठी देवा असं वाटलं म्हणून दिला घोडा.
इतर वेळेला हा घोडा तुम्ही कुठे वापरता?
असे लग्नासाठीही वापरतो असं.
हा घोडा एवढा शांत आहे, एवढ्या गर्दीतल्या माणसांच्या सोबत कुणाला लात मारणं वगैरे काय?
हा, नाही नाही नाही, तसलं काही सुद्धा नाही.
आणि हे किती वर्ष आहे म्हटलं आपलं?
हे 15 वर्ष आहे माझं. म्हणजे
आता या अश्वासोबत घरातले किती मंडळी आलेत?
एक दोन मुलं आहेत, एक भाव आहे आणि एक गाडी घेऊन म्हणजे भाव आलेला आहे.
दोन्ही मुलं तुमचीच आहेत?
हा, हे बंधुराजचं आहे, तो माझा आहे.
शाळा सोडून माऊलीच्या पालखीमध्ये.
हा.
ओके, आपण खूप छान सेवा करत आहात. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
गणेश शिंदे.
या वारीमध्ये तुम्ही एक गंध लावण्याचं काम करता?
हो हो हो.
किती वर्ष झालं?
2 वर्ष.
वारीमध्ये 2 वर्ष आहे.
हा.
गंध लावल्याबद्दल तुम्ही कोणाकडून पैसे घेता का?
नाही, देते ते मनाने.
मनानं देतात, असा आग्रह नाही.
हा हा हा.
वा वा. विनामूल्य सेवा या वारीमध्ये करतात आणि अशा प्रकारे अनेक महाराजांचे भक्त या वारी सोहळ्यामध्ये आहेत. जय श्रीराम, रामकृष्ण हरी. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये या रथामध्ये पादुका आहेत, त्या पादुका आणि त्याच्या समोर असणारी ही बैलजोडी, या बैलजोडीचे मालक आपल्या समेत आहेत. नाव काय बाबा आपलं?
रामचंद्र शंकर कट्टे.
रामचंद्र शंकर कट्टे. गाव?
गोंदावलंच महाराजांचं.
महाराजांचे गोंदवले. तिथं किती दिवस बैल असतात तुमची
तिथे 10 दिवस असते.
गोंदवल्यामध्ये?
11व्या दिवशी फुलं पडते ती.
हा, महाराजांच्या सोहळ्यामध्ये 10 दिवस गोंदवल्यामध्ये बैली असतात आणि आता यावर्षी पहिल्यांदाच गोंदवले ते pandharpur या वारीमध्ये यांची बैलजोडी आहे.
आणि मग सोहळा पहिल्यांदा चालू आहे. कारण मग हो हो.
धन्यवाद.
भेटी लागी जीवा लागली से आस.